आप देख रहे हैं महाराष्ट्र वाणी, जहां हर खबर है आपकी जुबान की आवाज। यहाँ बात होती है राजनीति की चाल और आम जनता के हाल की, समाज के संघर्ष से लेकर सड़कों पर होने वाले अपराध तक की, युवाओं की नौकरियों से लेकर किसानों के सवालों तक की, बारिश की बूंदों से लेकर व्यापार के उतार चढ़ाव तक की और महाराष्ट्र की संस्कृति, परंपरा, त्योहारों की चमक भी। हर रंग, हर स्वर, हर सच्चाई, क्योंकि ये सिर्फ खबर नहीं, ये है महाराष्ट्र की आत्मा की आवाज। सिर्फ महाराष्ट्र वाणी पर अपनी वाणी को और बुलंद बनाइए। अभी सब्सक्राइब कीजिए, यूट्यूब पर लाइक करें, शेयर करें और बेल आइकॉन जरूर दबाएं। इंस्टाग्राम, फेसबुक और ट्विटर पर भी फॉलो करें एट महाराष्ट्र वाणी। हर कोने से हर खबर अब सिर्फ आपके अपने महाराष्ट्र वाणी पर।
अरे
डोकं त्याच्यात चाललं. खुर्चीवर नका बसू ना यार, उभं राहा ना.
यार, इतनी देर से है यहाँ पे, उसके अंदर अब ये खेलने का अगर है तो
बोला बोला.
मी आपल्याला यासाठी बोलवलेलं आहे की माझ्या विरोधात अ, अनेक पोलीस स्टेशन्समध्ये तक्रार देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तक्रार देण्याचा अधिकार कोणालाही अ, आहे, पण पोलिसांनी शहानिशा न करता माझ्या विरोधात जे एफ आय आर रजिस्टर केलेली आहे, मला असं वाटतं की या शहरातून अ, पोलिसांचा अंतिम संस्कार झालेला आहे. अ, कारण जेव्हा पोलीस आपली ड्युटी ना बजावताना फक्त एका मंत्र्यांच्या दबावाखाली अ, अशा प्रकारचे एफ आय आर रजिस्टर करे करत असेल तर ते पोलिसिंग नाही आहे, तर नेत्यांची गुलामीसारखी झालेली आ- आहे.
ओ भैया.
मी याच्या विरोधात हायकोर्टात जाणार आणि पोलीस कमिशनर सोबत जे जे पोलीस स्टेशननी माझ्या विरोधात एफ आय आर रजिस्टर केलेले आहे त्यांना हायकोर्टामध्ये मी नेणार आणि हायकोर्टाला समजावून सांगणार की कोणत्या आधारावर त्यांनी एफ आय आर रजिस्टर केले. आधार एकच होता, मंत्री संजय शिरसाट साहेब यांचा दबाव आणि त्यांचे जे कार्यकर्ते एका पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन जे बोंबाबोंब करत होते ते त्यांच्या एकेकांचा तुम्ही हे अ, केलं की ते कोण होते, तर हे सगळे हे नेते आहे की ज्यांची सात कोटी रुपयाची फाईल समाज कल्याण विभागामध्ये अडकलेली आहे. समाज कल्याणची स्कीम आहे सात कोटी रुपये देण्याची आणि हे जे लोकांचे पैसे आतापर्यंत मिळालेले नाही आहे त्यांची फाईलवर संजय शिरसाट साहेबांची साईन व्हायची आहे. हे सगळे लोक क्रांती चौक पोलीस स्टेशनच्या समोर उभे राहून बोबाबोंब करतात, पोलिसांवर प्रेशर टाकतात. आणि मी सरकारला निवेदन करणार आहे, गृहमंत्री जे आहे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हातात आहे, त्यांनी हे सगळं पी आयस, पोलीस इन्स्पेक्टर्स आणि पोलीस कमिशनर डीसीपी, एसीपी सगळ्यांना पर्सनली विचार, त्यांनी फोन करून विचारावा की याचा एफ आय आर करण्यासाठी कशा प्रकारे संजय शिरसाट साहेबांनी दबाव टाकला होता. त्यांचा उद्देश एकच असणार आहे की मी जे मुद्दे उपस्थित केलेले आहे, त्यांनी पहिले काही गुंडांना पाठवण्याचा प्रयत्न केला की माझ्या घरावर ते शेण टाकणार आहे, म्हणजे मुद्दाला डायव्हर्ट करण्याचा एक पहिला षडयंत्र होता. त्याच्यामध्ये त्यांना सक्सेस मिळालं नाही. मग दुसरं काय करायचं की मी एक शब्द असा वापरला की ज्याच्यामुळे समाजाला ठेस पोहोचली. आता मी याचा सविस्तर खुलासा करतो आणि हे बघून आपल्यालाही आश्चर्य वाटेल की कशा प्रकारे पोलीस दबावाखाली काम करत आहे आणि हे जे मंत्री साहेब आहे त्यांनी हे जे सगळ्या लोकांना सोडलेले आहे माझ्या विरोधात इश्यू डायव्हर्ट करण्यासाठी. आता माझ्या हातात हे डॉक्युमेंट आहे. हे डॉक्युमेंट कोणता डॉक्युमेंट आहे? ते जे वर्ग दोन ची जागा जे आमचे गोर गरीब दलित समाज एस सी समाजासाठी राखीव होती, सरकारी जमीन आहे वर्ग दोन ची, त्याच्यावर लिहिलेलं आहे याला हस्तांतर करता येत नाही, सरकारी जमीन आहे. हे जे डॉक्युमेंट आहे ते दहा दहा एकर जागा जे संजय शिरसाट साहेबांची आपल्या दोन मुलांच्या नावावर ट्रान्सफर करून घेतली, कलेक्टर ऑफिसला दबाव टाकून, हे गरीब एस सी समाजाचे लोकांची जमीन होती. आता या डॉक्युमेंटवर मी जे हायलाइट केलेलं आहे हे सरकारी डॉक्युमेंट आहे, याच्यावर लिहिलेलं आहे महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन हे लिहिलेलं आहे. त्या सरकारी डॉक्युमेंटवर जेव्हा ते ट्रान्सफर केलेली आहे लँड दुसऱ्यांच्या नावावर, तर त्याच्यावर लिहिलेलं आहे हरिजन म्हणून दिलेली आहे. हे सरकारी डॉक्युमेंट्स एक वेळा नाही दोन वेळा लिहिलेले आहे तिथे. मी फक्त वाचलो होतो. हे जे सरकारी महाराष्ट्र सरकारचा डॉक्युमेंट आहे, सरकार म्हणतं की नाही तुम्ही हे शब्द वापरू नका, वापरले तर आम्ही तुमच्यावर केस करणार. मग आता मी संजय शिरसाट साहेब आणि जे लोक माझ्या विरोधात पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन बोबाबोंब करत होते, माझी त्यांना हात जोडून विनंती आहे, आपल्याला ठेस पोहोचली. इम्तियाज जलीलने हे शब्द वापरला, पण इम्तियाज जलीलने हे शब्द कुठून आणला? तर हे राज्य सरकारच्या महाराष्ट्र सरकारच्या डॉक्युमेंट आहे, त्याच्यावर लिहिलेला आहे हे शब्द. आता तुम्ही कलेक्टर साहेबांच्या विरोधात एफ आय आर रजिस्टर करा. रजिस्ट्री डिपार्टमेंटचे जे रजिस्ट्रार आहे ज्यांनी हे इश्यू केलेले आहे डॉक्युमेंट्स, त्यांच्यावर एफ आय आर रजिस्टर करा. महसूल विभाग ज्यांच्या अखत्यारीत हे डॉक्युमेंट येतं, महसूल मंत्री यांच्या विरोधात एफ आय आर रजिस्टर करा. तुम्ही करणार नाही, कारण तुम्हाला जे देण्यात आलेला आहे आदेश ते फक्त इतका आहे की माझ्यावर खूप सारे आरोप झालेले आहे, त्याला डायव्हर्ट करण्यासाठी आता तुम्ही लोक माझ्या बचावासाठी या, मी तुमच्या सात सात कोटी रुपयाच्या फाईल करून देईल आणि तुम्ही मला पोलीस स्टेशनामध्ये जाऊन कशा प्रकारे हे इश्यू डायव्हर्ट करता येतं. तुम्हाला माहित आहे की इतका दिवस झालेले आहे एका प्रश्नाचाही उत्तर दिलं नाही, एका प्रश्नाचाही उत्तर दिलं नाही. मला बोलायचं नाही आहे. का नाही बोलायचं आहे? एका कॅबिनेट मंत्री जे उपमुख्यमंत्री आणि त्यांचे पक्षातले मोठे नेते यांच्या मी खूप जवळचा आहे, जे जगाच्या सर्व मुद्द्यावर बोलतो आहे, मी आपल्याला देतो. या डॉक्युमेंटवर त्यांच्या दोघंही मुलांचे नाव आहे, तुषार संजय शिरसाट, सिद्धांत संजय शिरसाट. म्हणजे हे गोरगरिबांची जमीन जेव्हा आपण लाटली, आपल्याला हे पण नाही वाचायला मिळालं की याच्यावर जे शब्द आहे ते शब्द आता आपल्याला बोलण्यास मनाई आहे. मी काय केलं? मी तुमच्या डॉक्युमेंट तुमच्या डॉक्युमेंट वाचून दाखवली फक्त आणि माझ्या विरोधात एफ आय आर करतं. पोलीस कमिशनरांना मी सांगतो की साहेब, मला माहीत आहे की पोलीस डिपार्टमेंट कशा रीतीने या पालकमंत्र्यांच्या खाली दबावाखाली पोस्टिंगसाठीही हे माणूस ठरवतो हा की कोणता पी आय कोणता पी एस आय कुठे जायला पाहिजे. मग तुम्ही माझ्यावर हे करत असेल तर कमिशनर साहेब, मी सांगतो की आज माझ्यासाठी या शहरातला पोलीस डिपार्टमेंट पोलिसिंग जे आहे त्याचा अंतिम संस्कार झालेला आहे. लवकरच आपल्या डिपार्टमेंटची श्रद्धांजली सभा मी आयोजित करणार आहे. हे अशा प्रकारचे पोलिसिंग होत नाही की काही लोक दहा पंधरा लोक जाऊन, तुम्ही एकदा मला विचारलं असतं, तुमचे किती ऑफिसर्सला मी सांगितलं होतं की साहेब माझ्याकडे डॉक्युमेंट आहे की याच्यावर हे लिहिलेलं आहे, तरी सुद्धा तुम्ही दबावाखाली आणि फक्त यांच्या बाबतीत नाही तर जे जे पोलीस स्टेशनचे जे सिनियर पी आय आहे ते सगळ्यांना मी हायकोर्टामध्ये नेणार आहे आणि त्यांना विचारणार आहे की हे जे एफ आय आर रजिस्टर करण्यात आलेलं आहे ते बरोबर होता का नाही होतं.
बोलण्यावरून सगळे आरोप करतायत. तुमचा बोलता धनी कोणतरी वेगळा आहे.
ठीक आहे ना. मी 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 ते ऐकलेलं आहे की मी कोणाच्या बोलण्यावरून, हे माझ्यासाठी एक सर्टिफिकेट आहे. माझा विश्वास किती आहे की इम्तियाज जलील कोणत्याही परिस्थितीमध्ये घाबरणार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये मॅनेज होणार नाही. ते जे लोकांनी मला बोलवता धनी ते जमानत आहे, ते समजा ते तसं झालं असेल की मला हे तो डोनाल्ड ट्रम्प कॉल करत असेल, मला नरेंद्र मोदी साहेब कॉल करत असेल, माझा देवेंद्र फडणवीस साहेब कॉल करत असेल, अजित पवार साहेब कॉल करत असेल, हे माझ्यासाठी एक मोठा सर्टिफिकेट आहे की या लोकांचा विश्वास कुणावर आहे की त्यांच्या पक्षातले लोकांवर नाही आहे, इम्तियाज जलीलवर आहे की हे माणूस हे धरला तर कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. तुम्ही पोलिसांचा प्रेशर आणा, गुंडांचा प्रेशर आणा, जे काही करायचं आहे ते करा. आता त्यांचा हे जे प्रश्न आहे की मी माझा ठीक आहे ना, ते समजा, मग मुद्दे काय आहे याच्या बाबतीत बोलण्यास तुम्हाला कोणी थांबवलेले आहे? तुम्ही सांगा, स्पष्टपणे सांगा तुम्ही की हे जे मुद्दे उपस्थित केलेले आहे मी खरं आहे खोटं आहे, मी इम्तियाज जलीलच्या विरोधात काय करणार आहे. पण अशा प्रकारच्या पोलिसांचा दबाव टाकून तुम्हाला संजय शिरसाट साहेब हे समजत असेल की इम्तियाज जलील गप्प बसणार आहे, तर इम्तियाज जलील कोणत्याही परिस्थितीमध्ये गप्प बसणार नाही आहे. माझं जे मिशन आहे मी सुरू ठेवणार आहे. मी मुख्यमंत्री साहेबांना पत्र लिहिलेले आहे. मी गव्हर्नर साहेबांना पुन्हा एक पत्र कालच पाठवलेलं आहे की मला अपॉइंटमेंट द्या. आपण निष्पक्ष असेल तर मला अपॉइंटमेंट द्या. मी
तुमच्या विरोधात या अं, तुम्हाला नोटीस पाठवणार आहे असं, म्हणजे हे सगळे तुम्ही खोटे आरोप करतायत आणि वकिलामार्फत तुम्हाला
बघा, मी असे नोटिसांच्या धमक्या नाही का, हे मागच्या जे सुभाष देसाई साहेब होते पालकमंत्री, त्यांच्यावर आरोप केला होतो की किती कोटी रुपये त्यांनी चिकलठाण्याची जमीन, इंडस्ट्रीची जमीन हे बिल्डरांना देऊन, मोठ्या मोठ्या उद्योग यांना देऊन ते पैसे घेऊन पळाले होते. मग त्यांनी सांगितलं होतं की मी त्यांना नोटीस पाठवणार आहे, कोर्टामध्ये नेणार आहे. आज एक वर्ष झालेला आहे, मी वाट बघत आहे. आणि संजय शिरसाट साहेबांना आणि त्यांच्या पक्षाकडे तर इतकं सारे वकील आहे, हा? दुसऱ्या दिवशी त्यांनी पाठवायला पाहिजे होतं मला. हा? दुसऱ्या दिवशी कधी पाठवणार आहे तुम्ही? मी आपल्याला अडतीस तासाचा वेळ देतो तुम्हाला. अडतीस तासामध्ये तुम्ही पाठवा मला आणि कृपा करून पाठवा. तुमच्या वकिलांची फीस मला द्यावी लागणार आहे तर मी द्यायला तयार आहे, पण कृपा करून पाठवा. फक्त हे बोलू नका की आम्ही पाठवणार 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 आणि कधीही ते नोटीस मला मिळणार नाही. आता इतक्या दिवस झाले ना, वकिलांना इतका थोडी समय लागतात. हे जोडून आपल्याला विनंती करतो, आपण आपल्या समाजाशी प्रामाणिक असेल, आपण आपल्या समाजाशी प्रामाणिक असेल तर कलेक्टरांच्या विरोध एफ आय आर दर्ज करण्यासाठी तुम्ही पहल करणार. तुम्ही जसा मला एफ आय आर करण्यासाठी तुमच्या लोकांना पाठवलेले पोलीस स्टेशनला, तुम्ही आजच्या आज तुम्ही पोलीस कमिशनरांकडे जाऊन हे जे डॉक्युमेंट महाराष्ट्र सरकारचं आहे ज्याच्यावर स्पष्टपणे लिहिलेला आहे तो शब्द आणि त्याच डॉक्युमेंटवर तुमच्या दोन मुलांच्या नावावर जे प्रॉपर्टी झालेली आहे याच्या बाबतीत तुम्ही कलेक्टर रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या विरोधात एफ आय आर दर्ज करा. मग मी मानेल की तुम्ही खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने तुम्ही समाजाशी जुळलेले आहे, तुम्हाला समाजाची चिंता आहे. मागितलेला आहे. मी लवकरात एक सोशल मीडियावर एक कॅम्पेन सुरू करणार आहे की माझ्या शहरातली पोलिसींचा पोलिसांचं हे निधन झालेलं आहे, त्यांची शोकसभा आपल्याला लावायची आहे. कारण जेव्हा पोलीस अशा प्रकारचे धंदे करतात, आपल्या एका मंत्र्यांच्या बोलण्यावरून विदाऊट शहानिशा करतात, तर मी लवकरात त्यांच्या एक श्रद्धांजली सभा आयोजित करणार आहे आणि महाराष्ट्रातून सगळे माझे चाहत्यांना आणि जे लोक अशा प्रकारचे जे बोगस फॉल्स केसेसमध्ये अडकलेले आहेत त्यांना मी विनंती करणार आहे, जे मी ट्विट करणार आहे त्या ट्विटवर मी देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस आणि इकडचे आमचे पोलीस कमिशनर यांच्या विरोधात जे मी ट्विट करणार आहे, मी त्यांना सांगणार आहे पूर्ण महाराष्ट्रातून त्यांनी रिट्वीट करावा. फडणवीस साहेबांनी आपला ट्विटर खोललं अकाउंट तर त्यांच्या त्यांच्यामध्ये सगळं हा शहराची पोलीसचा निधन झालेला आहे, रेस्ट इन पीस आम्ही लिहिणार आहे, तुमची आत्म्याला शांती हो, आणि तसा प्रकारचा आम्ही हे करणार आहे. मी गप्प बसणारा नाही आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. पोलिसांनी याचा खुलासा करावा की हे केस माझ्यावर फिट होतो का. जेव्हा मी सरकारी डॉक्युमेंट वाचलेला आहे, हे केस माझ्यावर एफ आय आर कोणत्या आधारावर करण्यात आलेली आहे याचा स्पष्टीकरण पोलीस कमिशनरांनी द्यावा. नता नाहीतर मी जसा एक कॅम्पेन संजय शिरसाटच्या विरोधात केलेला आहे, मी पोलीस कमिशनरांनाही आवाहन करतो की मी आपल्या विरोधात ही, आपल्या पोलिसांच्या विरोधात ही एक मोठं आवाहन, तुम्हाला जे काही नियमाप्रमाणे करायचे आहे करा, मी तयार आहे जे काही फेस करण्यासाठी, पण असे बोगस धंदे जे आहे ना मी सहन करणार नाही कोणत्याही परिस्थितीत.
तक्रार करणार आहात, म्हणजे ईडीकडे असेल किंवा इतर यंत्रणा जे आहेत, इन्कम टॅक्स असेल, त्यांच्याकडे केली आहे का आणि ते कधी करणार?
नाही, नाही केली. मी आपल्याला जे पहिल्यांदा म्हटलो होतो की हे परीक्षा आहे महाराष्ट्र सरकारची, देवेंद्र फडणवीस साहेबांची परीक्षा आहे की मी त्यांना हे सगळं स्टडी करण्यासाठी टाइम दिलेला आहे की तुम्ही याच्या बाबतीत गंभीर आहे का नाही आहे का. आणि समजा मला वारंवार पत्र लिहून एक माजी खासदार एका मुख्यमंत्र्याला, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला पत्र लिहितो की मला अपॉइंटमेंट द्या, राज्यपालांना मी पत्र पाठवतो की मला पत्र एक अपॉइंटमेंट द्या, मी येऊन तुम्हाला सगळं हे डॉक्युमेंट तुमच्या हवाली करतो, तुम्हाला समजावून सांगतो हे काय काय आहे. आणि तसं काही दिवसानंतर मला कळलं की नाही, हे गांभीर्य नाही आहे याच्या बाबतीत, हे मला वेळ देणार नाही. मग स्वाभाविक आहे त्याच्यानंतर माझ्याकडे दोनच पर्याय राहतं, एक म्हणजे एजन्सीजकडे जाण्याचा, एजन्सीज म्हणजे एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट, सीबीआयच्या अँटी करप्शन विंग आणि तिसरं इन्कम टॅक्स डिपार्टमेंट. हे सगळ्यांकडे मी डॉक्युमेंट सहित सगळ्या पुराव्यासहित त्यांना देणार. आणि समजा तुम्ही मला प्रश्न विचारण्याच्या अगोदरच म्हणतो की एजन्सीजनेही काही काम केलं नाही तर संजय शिरसाट साहेब तसंही मला नोटीस देणार आहे, मग कोर्टामध्ये आम्ही फाईट करू.